मम्मीला मदत करतोय. मम्मीला काही बनवता येत नाही चांगला, तर मग मी बनवतोय.
ओके, ठीक आहे ठीक आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. तर आज मी ना छान मस्त मसूर पुलाव करणार आहे. त्यासाठी मसूर मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत टाकले पाच एक मिनटं आणि सोयाबीन पण टाकलेली आहे. राहुलला आहे ना मसाले भातामध्ये सोयाबीन खूप आवडते खायला. आता माझी सर्व काही ही स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कांदा कापून घेतला, गवार कालच निवडलेली होती, कैरी पण काढून ठेवली, तिचं मला लोणचं करायचं आहे. बटाटा कापून ठेवला. आज आमच्याकडे ना पाहुणे येणार आहे. पाहुणे कोण येणार आहे हे मी तुम्हाला आल्यानंतर दाखवते. ते कधी आमच्याकडे जास्त येत नाही, वर्षातून दोनदा तीनदा येतात, पण त्यांचं आणि आमचं नातं खूप पूर्वीपासून आहे. म्हणजे मिस्टरांचे मानलेले मामा आहे ते. माझ्या सासूबाईंनी त्यांना भाऊ मानलेलं होतं. माझे सासू सासरे होते ना तेव्हा ते महिन्यातून एकदा तरी यायचे आणि आल्यानंतर सासूबाई त्यांना जेवल्याशिवाय जाऊ देत नसायचे. पण आता त्यांचंही वय झालंय, त्यामुळे त्यांचा जास्त आमच्याकडे येणं होत नाही. वर्षातून दोनदा तीनदा येतात ते मुलांना भेटायला, आम्हाला सर्वांना भेटायला. आणि ते राहायला संगमनेरमध्ये रहीमपूर गावामध्ये आहे, तर त्यांची तिथे भरपूर शेती आहे. आज ते त्यांच्या नातीला घेऊन नाशिकला आलेले आहे, कारण तिची ना सी ई टीची एक्झाम आहे, तर त्यासाठी ते आलेले आहे. आणि ते कधीही इकडे आले ना नाशिकला किंवा मग सिन्नरला, मला हक्काने फोन करून सांगतात की मी येणार आहे, स्वयंपाक करून ठेव. तर त्यांच्यासाठी स्वयंपाक चालू आहे. आणि ते खूप साधे सरळ आहे, तर त्यांना आहे ना साध्यासुद्धाच भाज्या खायला आवडतात, कारण ते आधीच सांगतात की खूप जास्त काही करू नको, साधं कर. तर मग मी आज आहे ना त्यांच्यासाठी मस्त मसूर पुलाव आणि उसळची भाजी चपात्या करते. तसंही मला जास्त वेळ लागत नाही स्वयंपाकाला, पण घरातली सर्व कामं आटोपली, व्हिडिओ अपलोडला लावला आणि नंतर मग मी तयारी केली. शेगडीवरती दोन्ही साईडला मी कुकर ठेवलेले आहे, कारण घाईगर्दीमध्ये किंवा मग पाहुणे येणार असेल, खूप जास्त स्वयंपाक करायचा असेल तर कुकर बरा पडतो, कुकरमध्ये पटकन होतो स्वयंपाक. स्वयंपाक लवकरात लवकर होण्यासाठी ना सुरुवातीला आपण ज्या भाज्या घेणार आहोत त्या निवडून कापून ठेवायच्या, वाटणाची तयारी करून ठेवायची, त्यामुळे स्वयंपाक पण लवकर होतो, जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी दोन्ही शेगडीवरती कुकर ठेवलेले आहे, तर एका कुकरमध्ये उसळची भाजीची तयारी चालू आहे, एका कुकरमध्ये मसूर पुलावची. तर दोन्ही कुकरमध्ये मी कांदा टाकला आहे. आधी तेलामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी टाकली, हिंग टाकला आणि फ्रेश कढीपत्ता टाकते. आमच्या घराच्या पाठीमागेच आहे ना कढीपत्त्याचं मोठं झाड आहे, तर मी कायम तिथूनच कढीपत्ता घेऊन येत असते, तीन चार दिवस पुरेल इतका. तर कढीपत्ता मला खूप आवडतो भाज्यांमध्ये किंवा मग मसाले भातामध्ये, त्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो. आता दोन्ही कुकरमध्ये कांदा आहे ना थोडासा हलकासा परतून घेतला आणि हे उसळीचं वाटण तयार करून घेतलं. वाटणामध्ये मी थोडंसं खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून पेस्ट केली आणि कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावर परतल्यानंतर उसळीचं वाटण त्यामध्ये टाकलं. वाटण पण आता पाच एक मिनटं छान परतवून घेते.
ही भाजी नक्की अशी करून बघा तुम्ही, खूप पटकन आणि झटपट होते आणि खायला खूप भारी झालेली होती. इकडे पण कुकरमध्ये कांदा हलकासा गुलाबी रंगावरती भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये बटाटा टाकला एक कापून आणि इकडे पुन्हा आता हळद पावडर, धना पावडर, थोडासा गोडा मसाला टाकते. काल मी गोडा मसाला बनवला ना तर तोच मसाला मी वापरते उसळीच्या भाजीसाठी. बऱ्याच ताईंना माहीत नसतं कोणता मसाला कोणत्या भाजीसाठी वापरावा. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, जी तरीसाठी आणि भाजी थोडी थिक होण्यासाठी वापरत असते मी. तर यामुळे ना भाज्या खूप छान दिसतात, दिसायला पण आणि खायला पण भारी लागतात. गोडा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकतात. आता इथे मी मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यामध्ये थोडासा फ्रेश मटार आणि थोडेसे अख्खे शेंगदाणे टाकायचे, कारण नुसती मटकी आमच्याकडे करत नाही, त्याला म्हणतात ना वारस लागतो मटकीला पण, म्हणून कधी पण नुसती मटकी कधीच करायची नसते. त्यामध्ये एकतर शेंगदाणा टाका किंवा हरभरा, वाटाणा, चवळी काहीही टाकू शकतात, दुसरं कडधान्य. चवीनुसार मीठ टाकलं आणि आता हे छान पाच एक मिनटं परतवून घेणार आहे. बाजूला मी गरम पाणी पण करत ठेवलेलं होतं आणि उसळीच्या भाजीला आहे ना एखादा बटाटा टाकायचा, त्यामुळे भाजी छान लागते. मटकी माझी थोडी कमीच होती म्हणून मग मी एक बटाटा टाकला त्यामध्ये आणि पुन्हा हे चांगलं परतवून घेतलं. यामध्ये आता गरम पाणी टाकायचं. फ्राय कुकरमध्ये ना भाज्या खूप छान होतात आणि एकच शिट्टी करायची भाजीची, खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही. तर ह्या कुकरमध्ये मी झटपट कधी कधी भाज्या करत असते, वांग्याची भाजी असो किंवा अजून दुसऱ्या भाज्या कोणत्याही करू शकतो आपण. याला झाकण लावून आहे ना फक्त एकच शिट्टी करणार आहे. हा फ्राय कुकर मला खरंच खूप आवडतो. मेन म्हणजे यातून आहे ना पाणी अजिबात बाहेर येत नाही, नाहीतर शिट्टीतून आहे ना कधी कधी पाणी बाहेर येतं. आता मोठ्या कुकरमध्ये मी बटाटा टाकला, एक टोमॅटो पण कापून टाकला. यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धने पावडर आणि काळा मसाला टाकते. अख्खे खडे मसाले मी मसाले भातासाठी कधीच वापरत नाही, फक्त काळा मसाला किंवा मग गोडा मसाला हे मसाले मी टाकत असते. आज मी काळा मसाला टाकलाय तर मसूर पुलाव आहे ना एक नंबर झालेला होता. आणि खडे मसाले टाकल्यानंतर आहे ना ते कधी कधी तोंडात पण येतात आणि नंतर मग घशामध्ये ना जळजळ पण होते त्या मसाल्यांनी. आणि मी जे मसाले बनवते ना त्या मसाल्यांनी अजिबातही जळजळ होत नाही. मसाले भातासाठी गरम पाणी थोडंच राहिलेलं होतं, पण आता सोयाबीन स्वच्छ धुवून पिळून टाकते. सोयाबीन टाकलेला मसूर पुलाव खूप भारी लागतो, नक्की करून बघा तुम्ही. मी सर्व काही डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला आता शेअर केलेलीच आहे. माझ्या खिडकीमध्ये जे छोटंसं रोप दिसतंय ना तर ते करसुला आहे. तर करसुला पण घरामध्ये ठेवायला खूप शुभ असतो. तर जरा वेळ मी तो आहे ना खिडकीमध्ये ठेवला. गॅसजवळ मी झाडं ठेवत नाही कारण भाजीची फोडणीची वाफ लागते आणि झाड खराब होतं. पण मी जरा वेळ ठेवलं होतं, सकाळचं ऊन होतं ना त्यामुळे. चला आता यामध्ये मी मसूर पण स्वच्छ धुवून टाकला. मसूर खूप जास्त भिजवला नाही तरी पण चालतो, कारण तो लगेच वापरला तरी पण भातामध्ये व्यवस्थित शिजून जातो. त्यामुळे मग तुम्ही ऐनवेळेस वापरला तरी पण चालेल. आणि मी थंड पाणी टाकलं, काही थोडंसं गरम होतं ते टाकलं, नाहीतर मी तांदूळ तेलामध्ये आणि सर्व काही भाज्यांमध्ये परतवून घेत असते. पण आता पाणी गरम केलेलं नव्हतं ना म्हणून मग मी थंडच पाणी टाकलं. त्यानंतर दोन चमचे चवीनुसार मीठ टाकलं. आता पाण्याला आहे ना खळखळून उकळी आल्यानंतरच त्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचा.
तोपर्यंत आता किचन ओटा तुम्ही बघताय खूप खराब झालेला आहे. कोणताही स्वयंपाक करायचा असला ना तर थोडीफार घाण होतेच किचन ओट्यावरती. तर आता किचन ओटा पण क्लीन करून घेते, पण आधी ना तांदूळ काढून घेते. स्वयंपाक करताना मला किचन ओट्यावरती जास्त पसारा पण आवडत नाही, त्यामुळे मग मी स्वयंपाक करता करता वेळ मिळाला ना तर लगेच किचन ओटा क्लीन करून घेत असते. आता ओल्या नॅपकिननेच सर्व काही किचन ओटा क्लीन करून घेते. भाज्यांचा कचराही पडलेला आहे तोही बाहेर टाकून देते. सर्व काही स्वयंपाक माझा आवरतच आलेला होता, फक्त चपात्या बनवायच्या होत्या, तर मी कणिक पण भिजवून ठेवलेली होती आणि काहीतरी स्वीट आहे ना बाहेरूनच मागवणार आहे. तर चला आता सर्व काही किचन ओटा क्लीन झाला. पाण्याला उकळी आल्यानंतर मग मी ना तांदूळ स्वच्छ धुवून टाकला, त्यामध्ये मसाले भात पण आता होईल पाच एक मिनटामध्ये. तर व्यवस्थित सर्व काही आता मिक्स करून घेते आणि कुकरचं झाकण लावून दोन किंवा तीन शिट्ट्या करून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकायची तर कोथिंबीर कापून घेते. भाज्या आणल्यानंतर त्या निवडायलाही मला वेळ मिळत नव्हता. कोथिंबीर पण मी तशीच ठेवलेली होती फ्रीजमध्ये. ऐनवेळेस ती निवडायची म्हटलं ना तर वेळ जातो. कोथिंबीर पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, तशीच टाकायची नाही, कारण भाजीपाला घेतो आपण तर तो कोणत्या पाण्यामध्ये बुडवलेला असतो आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे कोणतीही भाजी ना वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायची. चला एक तासातच माझा हा सर्व काही स्वयंपाक झाला. मस्त उसळची भाजी पण झालेली आहे. त्यानंतर गरम गरम चपात्याही झाल्या, मसाले भात पण झालेला होता. मामा पण आलेले होते, पुढे बसलेले हॉलमध्ये. राहुलने त्यांना आल्याला थंड पाणी दिलं आणि आता त्यांच्यासाठी ना मस्त कोकम सरबत बनवायचा होता. एका मोठ्या पातेल्यामध्ये कोकम सिरप टाकलेले आहे. तर ही बॉटल आहे ना कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये, मॉलमध्ये मिळून जाते. एक कपसाठी ना चार किंवा पाच कप आपण पाणी वापरायचं. तर राहुललाच बनवायला सांगितला मी, कारण मी दुसऱ्या कामामध्ये बिझी होते. तर त्याला बोलली की तूच आता बनव. कोकम सरबत बनवायला एकदम सोपं आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळतो, त्यामुळे तर नक्की पीत जा.
तर कोकम सरबत बनवलाय मी, पप्पांचे मामा आलेले आहे घरी त्यांच्यासाठी.
अरे वा, सांग ना मम्मीला मदत करतोय.
मम्मीला मदत करतोय. मम्मीला काय बनवता येत नाही चांगला, तर मग मी बनवतोय.
ओके ठीक आहे ठीक आहे. मला येत नाही बनवता, बघितला ना?
ऐक ना, हा बर्फ फोडू का? फोडून तुकडे टाकतो ना त्याच्यात.
हा फोड, पण मग हातावर ठेवून फोडावा लागतो का?
फोडतो ना मी. हे पाणी काढून देतो याच्यातलं.
ग्लास धुवून दे ओके.
हे याच्यातच पाणी.
असा दणका मारायचा. सरबतमध्ये ना सब्जा बी टाकायचं, तर हे सब्जा बी पण आहे ना शरीराला थंडावा देतं आणि चांगलं असतं. तर राहुलला मी ते बनवून दिलं, तो आता थोडं थोडं सर्व ग्लासमध्ये टाकतोय. उन्हाळ्यामध्ये मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी कैरी बघायला मिळते. कैरी आणल्यानंतर आपण त्याचे बरेचसे वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज आहे ना कच्च्या कैरीचं तात्पुरतं लोणचं असतं ना ते बनवते मी. तर यामध्ये ना मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायची, थोडीशी हळद पावडर आणि तेल. इतकी छान लागते ना जेवताना तोंडी लावायला. जर काही असलं ना तर जेवण पोटभर होतं. आणि माझ्या मिस्टरांना तर सर्वात जास्त आवडते ही कैरीची चटणी म्हणतात ते, <laughs> मी लोणचं म्हणते. तर चला आता मस्त सर्व काही यामध्ये मिक्स करते, तेल पण टाकायचं. आता हे लोणचं आम्ही लगेच संपवणार आहोत, त्यामुळे ना मी असं बनवलं. पण तुम्हाला जर आठ दहा दिवस ठेवायचं असेल ना तर मी याची रेसिपी टाकलेली आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती, तिथे तुम्ही नक्की बघा. ते आठ दहा दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. चला सर्व काही स्वयंपाक माझा झालेला आहे. मसूर पुलाव पण मस्त झालेला होता. माझा तांदूळ आहे ना एक हजार आठ या जातीचा आहे आणि जुना आहे, त्यामुळे भात आहे ना खूप छान असा मोकळा आणि सुटसुटीत होतो. पण मसूर पुलाव करताना आहे ना यामध्ये एकतर दही टाका, नाहीतर मग लिंबू पिळा. मी दोन्ही टाकलं नाही, पण खूप भारी झालेला होता, टेस्टला पण मस्त लागला. पण तुम्हाला जर करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही दही किंवा लिंबू टाका, अजून पण त्याची टेस्ट ना एक नंबर लागते. तर चला आता इथे मी सर्व काही ताटं तयार करून घेते. सर्व काही स्वयंपाक गरम गरमच आहे. आणि बाहेरून राहुलला सांगितलं की रसगुल्ला घेऊन ये, म्हणजे ते जरा थंड राहील, काहीतरी थंड पाहिजेतच ना. आज व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा पण दिसेल, ती पण आली होती बाबांना भेटायला, कारण मामा कायम आल्यावर पूजाला विचारत असतात, तिच्यासाठी राहुलसाठी दोघांसाठी खाऊ आणत असतात. तर आम्ही तिला पण कॉल केला होता की जरा वेळ ये बाबांना भेटायला, तर ती पण बोलते पुढे हॉलमध्ये बसलेली आहे आणि मी इकडे ताटं बनवते. तर तिला पण रसगुल्ला खूप आवडतो ना, मग राहुलने बाहेरून रसगुल्लाच मागवला. आणि आता चला सर्वांसाठी मस्त ताटं तयार झालेली होती.
चला मस्त इथे शेगडीवरती चहा ठेवलेला आहे, कारण संध्याकाळचे पाच वाजलेले होते. मामांना पण आता निघायचं होतं. आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर मामा मग जरा वेळ झोपले, आराम केला, कारण ऊन खूप होतं बाहेर. तर आम्ही बोललो मामांना की आता इथेच थोडा आराम करा, ऊन खाली झाल्यानंतर जा, कारण त्यांनी ना मोटरसायकल आणलेली होती आणि संगमनेरला जायचं होतं. दुपारचं ऊन पण खूप भयानक असतं. तर मग ते थांबले. आता त्यांना मस्त चहा बनवला आणि त्यांची नाते ना तर ती पण खूप क्यूट होती. तर तिने पूजाचे सर्व काही लग्नाचे व्हिडिओ बघितले, तिला खूप आवडलं लग्न. तर ती पण बोलली की मी लग्न मिक्स केलं, मला यायचं होतं पण तेव्हा तिची एक्झाम चालू होती ना, त्यामुळे तिला काही येता आलं नाही. तर तिच्याशी खूप साऱ्या गप्पा झाल्या आमच्या. पूजा पण तिच्या घरी गेली, कारण तिला पण काम होतं. तर ती जास्त वेळ काही थांबली नाही, पंधरा वीस मिनटं बसली, बाबांशी बोलली आणि ती तिच्या घरी निघून गेली. जेवण करून झालेलं होतं तिचं. मी बोलली तिला की जेवण कर, पण मग मी डब्यामध्ये तिला मसूर पुलाव दिला होता खायला. ये परत पर का दीदी, आम्ही पण येऊ.
तुम्ही या आता.
<laughs> तुला करमलं ना, आवडलं का आमच्या घरी?
हो.
<laughs>
छान वाटलं.
तूच राहायचं होतं रे, सुट्ट्या लागल्या असेल ना आता.
हा, सुट्ट्या लागल्या पण आता. रिझल्ट वगैरे.
चला आता मामा पण गेले आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.